प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 मेच्या जबरदस्त भागामध्ये इंद्रा सांगत असते की हे जर का मूल जन्माला आलं नाही ना तरच बरं होईल. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी काय बोलताय, त्या एवढ्याशा बाळाचा काय दोष आहे? आपण त्याला असे शिव्याशाप देऊन आता काही होणार आहे का? आणि आत्ता तुम्ही ते बाळ हर्षचं आहे म्हणून त्याला शिव्याशाप देऊन त्याला दोष देताय, पण ज्या वेळेला समजेल तुम्हाला की ते बाळ आता हर्षचं नाही आहे तर ते बाळ मिहीरचं आहे, मग यावरती मग आता इंद्रा सांगते ते बाळ मिहीरचं होऊच शकत नाही आहे, ही खोटारडी आहे. यावरती मुक्ता सांगते सत्य ज्या वेळेला समोर येईल ना त्याच वेळेला तुम्हाला सगळ्यांना समजेल की मी जे काही बोलत होते ते खरं. मुक्ता रागारागात आपल्या रूममध्ये निघून जाते आणि त्यावेळेला सागर म्हणतो जाऊ दे, त्यांना सत्य समजेल ना तेव्हा त्याच भानावरती येतील, तुम्ही कुणीही चिंता करू नका, आपल्यासाठी ही टेस्ट निगेटिव्ह आले हे सगळं चांगलंच झालेलं आहे. असं म्हणत इकडे आता सागरसुद्धा मुक्ताला या सगळ्यामध्ये आता एवढं लक्ष देत नाही, पण मुक्ता काही गप्प बसत नाहीये. मुक्ता आता या सगळ्यामध्ये विचार करते, काहीही झालं तरी मला जे रिपोर्टचं सत्य आहे ते सत्य समोर आणलंच पाहिजे. म्हणून मुक्ता इकडे डॉक्टरांकडे येते. डॉक्टरांकडे आल्यावरती मग आता मुक्ता डॉक्टरांना सांगते, माझी बहीण मिहिका हिचे DNA report केले होते, ते रिपोर्ट त्या दिवशी निगेटिव्ह आले, पण मला ह्या रिपोर्टची काहीतरी गडबड वाटते. डॉक्टर म्हणतात निगेटिव्ह आले? नाही नाही, रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहेत, मी स्वतः पाहिलेत. मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. पण डॉक्टर म्हणतात सॉरी हं, म्हणजे आमच्यामुळे तुम्हाला इतका मोठा त्रास सहन करावा लागलेला आहे. अहो रिपोर्ट पॉझिटिव्ह असताना हे कसे काय आले? आमच्या इकडे मॅनेजमेंटकडून काहीतरी गोंधळ होऊ शकतो, पण तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला खरे रिपोर्ट जे काही आहेत ना ते खरे रिपोर्ट देते आणि त्यानंतर मग आता तुम्ही हे रिपोर्ट घेऊन जा. असं म्हणत मग मात्र मुक्ता ते खरे रिपोर्ट घेऊन बाहेर येते. तोपर्यंत तिच्या डोक्यामध्ये कशा पद्धतीने मिहिकाला या लोकांनी त्रास दिला, किती त्रास दिला हे सगळं सगळं आता आठवत असतं. कशा पद्धतीने आता कोमल बोलली, सावनी बोलली, इंद्रा, आणि त्याच वेळेला तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती काय झालं त्यावरती सागरला मुक्ता सांगायला लागते हे रिपोर्ट आता इकडे डॉक्टरांनी दिलेत. डॉक्टर येतात आणि हो मिहिका प्रेग्नेंट आहे, ती म्हणजे मिहीरच्या बाळा म्हणजे मिहीरमुळेच हे बाळ मिहीरचंच आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सागर चिडतो आणि इतकी मोठी हलगर्जी कशी करू शकता तुम्ही, एखाद्याच्या आयुष्याचा प्रश्न असतो. यावर डॉक्टर म्हणतात सॉरी, मी ऑलरेडी तुमच्या मिसेसची माफी मागितलेली आहे, तुम्ही माफ करा, पुन्हा आमच्याकडून अशी अशी गल्लत होणार नाही, काहीही झालं तरीसुद्धा यापुढे आम्ही ही काळजी घेऊ, सॉरी, आम्हाला माफ करा. असं म्हणत ती आता नर्स माफी मागते.
आणि डॉक्टर पण माफी मागतात. मग सागर बाहेर येतो. मुक्ता त्याच्या मागोमाग बाहेर येते आणि ती म्हणते, मला माहिती आहे सागर की तुम्हाला गिल्ट वाटत आहे ना, आपण आता इतकं काही मिहिकाला बोललो याची तुम्हाला गिल्ट वाटत आहे मला माहिती आहे, पण तुम्ही इतकी काळजी करू नका. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हे बघा मी तुमच्यासोबत आहे आणि मिहिकासुद्धा आता या सगळ्यामध्ये तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा आरोप करेल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि आता हे बघा काहीही झालं तरी आता आपण घरी जाऊन सगळ्यांना सत्य सांगूया. यावरती सागर म्हणतो, हे बघा घरी जाऊन जर का हे सत्य आपण सगळ्यांना सांगितलं तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसेल. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो मुक्ता, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये हे सत्य कुणालाही सांगायचं नाही म्हणजे नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. हे बघा तुम्हाला तुमच्या बहिणीची काळजी आहे ना, जर का तुम्हाला तुमच्या बहिणीची काळजी आहे तर तुम्ही एक काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये तुमच्या बहिणीची जबाबदारी मी घेईन. जी काही तुमच्या बहिणीची जबाबदारी असेल ती जबाबदारी माझी. तुम्हाला फक्त आणि फक्त मिहिकाचं काहीही, आपण एखादा चांगला मुलगा बघू, काहीही झालं तरीसुद्धा त्याला आपण तिचं आयुष्य आपण सेटल करू. यावरती मुक्ता म्हणते, बघा जे सत्य आहे ते सत्य आहे, हे सत्य जर बदलू शकत नाही ना. सागर म्हणतो, हे बघा मी तुम्हाला सांगतोय ना, काहीही झालं तरीसुद्धा मी विनंती करतोय, कोमलचं आयुष्य बर्बाद होईल. यावरती मुक्ता सांगते, हे बघा सागर मी खोटं बोलू शकत नाहीये, मला हे खोटं बोलता येणार नाहीये. त्यावरती सागर हात जोडून विनंती करतो, प्लीज हे सत्य कोणालाही सांगू नका. पण तेवढ्यात तिथे मिहीर येतो आणि मिहीर म्हणतो, काय सत्य? यावरती सागर आता काहीच बोलत नाही आणि तू इथे काय करतोयस? यावरती तो सांगायला लागतो, काही नाही, मी आलेलो आहे मिहिकाला भेटण्यासाठी. यावरती आता इकडे तो म्हणतो, मला कोमलला भेटायचं आहे आणि कोमलला भेटून आता बोलायचं आहे. त्यावरती सागर सांगतो, अजिबात कोमलसोबत बोलायची काही गरज नाहीये. त्यावरती मिहीर म्हणतो, मी एकदा कोमलला भेटेन आणि निघून जाईन. असं म्हणत तो सांगतो, मी आत्ता ऐकलं की तू काहीतरी बोलत होतास दादूस की मुक्ता वहिनीला की घरी काही सांगू नको, असं काय आहे की जे घरी सांगायचं नाहीये? असं म्हटल्यावरती सागर आता विषय बदलतो आणि काही नाही, मुक्ताच्या क्लिनिकमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे आणि तोच प्रॉब्लेम घरी सांगायचा नाही असं मी सांगत होतो, कारण घरचे किती टेन्शनमध्ये येतात माहिती आहे ना, असं म्हणत तो आता खोटं बोलायला लागतो आणि त्यावेळेला तो मुक्ताकडे बघतो. त्यानंतर मुक्ता रागाने घरी येते. तिला खोटं बोलणं, फसवाफसवी करणं हे अजिबात आवडत नसतं आणि त्यामुळे मग ती आता रागारागात ज्या वेळेला घरी येते आणि त्याच वेळेला तिला आता सांगायला लागतो. इकडे लगेचच सागर, मला माहिती आहे की तुम्हाला हे सगळं खोटं बोलणं, खोटं वागणं या गोष्टी अजिबात आवडत नाही आहेत. मला माफ करा की माझ्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला लागलं किंवा माझ्यामुळे तुम्हाला आता खोटं वागायला लागलं. पण मी तुम्हाला विनंती करतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला जास्त काळ हे सगळं करू देणार नाही आहे. तुम्ही माझ्या बहिणीची काळजी घ्या, मी तुमच्या बहिणीची काळजी घेतो. यावरती मुक्ता म्हणते, पण आपण एकत्र आहोत ना, एकत्र असताना हे असं एकमेकांच्या बहिणीची काळजी घेणं हे कितपत योग्य आहे? तुमचं जे काही म्हणणं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे सागर. म्हणजे सत्य हे कितीही दिवस लपवलं तरी लपून राहत नाही आहे. सागर म्हणतो, ऐका ना, तुम्हाला जर का कोमलचं आयुष्य वाचवायचं असेल ना तर हे आपल्याला करावंच लागणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे केल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, हे बघा काय आहे, तुम्हाला मिहिकाची चिंता आहे ना, मी मिहिकाचं आयुष्य सगळं सगळं आता सुरळीत करेन. तिला एखादा चांगला मुलगा बघू आणि चांगला मुलगा बघून आता आपण तिचं लग्न लावून देऊ, तिचं पुढचं आयुष्य सुकर होईल याची आपण काळजी घेऊ. पण प्लीज मुक्ता, तुम्ही आता माझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद करू नका प्लीज. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगायला लागते आणि मुक्ता थोडीशी गप्पच बसते. इकडे तोपर्यंत मिहीर आलेला असतो आणि तो सांगतो, कोमल मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं. त्यावरती कोमल आता इंद्राकडे बघते. कोमल ज्या वेळेला इंद्राकडे बघते त्यावेळेला कोमल इंद्राकडे बघितल्यावरती म्हणायला लागते की काय मम्मी. त्यावरती ती सांगते, बोलून घे, त्याला जे काही बोलायचं आहे ते ऐक आणि बघ. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो मिहीर, ऐक ना कोमल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते, जे काय बोलायचं आहे ते आमच्यासमोरच बोल. तोपर्यंत तिकडे आता सावनी येते. सावनी आल्यावरती आता इकडे चिडलेली इंद्रा म्हणते, तुला इथे काय यायचं आहे? स्वाती म्हणते, सावनी तुझं काय इथे काम आहे? त्यावरती सावनी म्हणते, असं कसं, मला माझ्या भावाच्या बायकोची काळजी असणं गरजेचंच आहे ना. त्यावरती मला सुद्धा कळलं पाहिजे की मिहीर काय बोलायला आलाय. मग मिहीर सांगायला लागतो, हे बघ कोमल, मिहिका मिहिका म्हटल्यावरती इकडे आता सगळ्यांचं डोकंच फिरतं. त्यावरती चिडलेली सावनी म्हणते, काय सारखं मिहिका मिहिका मिहिका, अरे मिहिकाच्या बाजूला सगळं जग तुझं फिरतंय का? ती खोटारडी आहे. तिने या सगळ्यामध्ये आता आधी हर्षला, माझं लग्न हर्षसोबत होत होतं तर हर्षला माझ्यापासून तोडलं आणि माझ्यापासून तोडून आता हर्षला तिने या सगळ्यामध्ये लग्न केलं आणि त्यानंतर आता ती हर्षचं बाळ इथं नावाने खपवते आहे. यावरती इंद्रा म्हणते, पहिल्यांदा पहिल्यांदा ही सावनी बरोबर बोलती आहे आणि मला सावनीचा पहिल्यांदा योग्य पटतंय. आणि त्यामुळे मग आता इकडे सांगायला लागते सावनी की हे बघा, मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता हे लोक खोटं बोलतायत आणि आपण यांना सपोर्ट नाही करायला पाहिजे. कोमल तुझी बायको आहे, मिहिकाचा विचार डोक्यातून काढून टाक. इकडे आता सागर सांगत असतो, मुक्ता कसं आहे ना, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मिहिकाला व्यवस्थितपणे आयुष्य देईन. यावरती मुक्ता सांगायला लागते, विश्वास प्रेम हे नात्याचा पाया आहेत, आपण जर का हाच पाया मोडून काढला तर हे सत्य कसं काय समोर येईल. त्यामुळे मला वाटतंय की आपण ना या नात्याचा पाया आता मोडून काढायला नको आहे, जे काही खरं आहे ते सांगायला पाहिजे. यावरती सागर म्हणतो, पण खरं सांगितलं तर कोमलच्या आयुष्याची धुळदाण होईल आणि मी ती होताना पाहू शकत नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी हे सत्य लपवायला पाहिजे. मुक्ता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की आपण हे सत्य सगळ्यांना सांगूया आणि सांगितल्यानंतर जो काही निर्णय असेल तो बघूया. पण सागर ऐकायला तयार नसतो, तो तिकडून निघून जातो आणि आता त्याचा निर्णय फायनल असतो की मी मिहिकाचं लग्न लावेन, तुम्ही माझ्या बहिणीची काळजी घ्या, मी तुमच्या बहिणीची काळजी घेईन, असं म्हणत सागर आपल्या मतावरती ठाम असतो. पण इकडे मुक्ता तोपर्यंत साथ देत असते जोपर्यंत मिहिकावरती आरोप येत नसतो. पण ज्या वेळेला मिहिकावरती घाणेरडा आरोप होतो त्यावेळेला मुक्ता पेटून उठते. इकडे सावनी मिहिकाच्या तोंडाला काळं फासते आणि हर्षचं बाळ मिहीरच्या नावावरती खपवणं हे बंद कर, तुला कोणीही या सगळ्यामध्ये आता सपोर्ट करणार नाहीये असं ज्या वेळेला ती बोलते आणि त्याच वेळेला इकडे तोंडाला काळं फासते. मग तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे मुक्ता. मुक्ता येते आणि मुक्ता सांगायला लागते, खबरदार सावनी, हे बाळ मिहीरचं आहे, DNA test तू बदललेस ना, तू DNA report बदललेस आणि तू DNA report बदलून आता इकडे आलेली आहेस आणि हे सगळं आम्ही सहन करणार नाहीये. DNA report तू बदलून आता इकडे निगेटिव्ह आणलेस, पण DNA report positive आहेत, हे बाळ मिहीरचंच आहे.